आज महात्मा गांधींची एकशे पंचावन्नावी जयंती आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महात्मा गांधीजींना अभिवादन केलेलं आहे. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची आज एकशे पंचावन्नावी जयंती आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महात्मा गांधी यांना राजघाटावर जाऊन अभिवादन केलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महात्मा गांधी यांना जाऊन अभिवादन केलेले आहे. आज दोन ऑक्टोबर महात्मा गांधी यांची एकशे पंचावन्नावी जयंती. या निमित्ताने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राजघाटावर जाऊन त्यांना अभिवादन केले, त्यांच्या स्मृतीस्थळावर जाऊन त्यांना अभिवादन केलंय. स्वातंत्र्य लढ्यामध्ये अनेक चळवळींचा चळवळींना त्यांनी के-, चळवळी त्यांनी केलेल्या आहेत आणि भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये महत्त्वपूर्ण असं स्थान महात्मा गांधी यांचं आहे आणि महात्मा गांधी यांची आज एकशे पंचावन्नावी जयंती. राष्ट्रपिता म्हणून त्यांना संबोधलं जातं. संपूर्ण जगाला अहिंसेचा संदेश देणारे महात्मा गांधी यांची आज एकशे पंचावन्नावी जयंती आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महात्मा गांधी यांना त्यांच्या स्मृतीस्थळावर जाऊन त्यांना अभिवादन केलंय.